अंबरनाथ नगरपालिकाच्या वार्डामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर या ठिकाणी लोकांच्या घराघरामध्ये काळे किडे जमा झाले, त्यामुळे लोकांना नाहक त्रास होतो आहे. एका मुलाच्या कानामध्ये हा किडा गेला आहे, तो आता हॉस्पिटलला गेला आहे. तरी नगरपालिकेने यावर लक्ष घालावे. हे अशा प्रकारचे हे किडे आहेत. पूर्ण घरावर पत्र्यावर जमा झालेले सर्व किडे आहेत, त्यामुळे लोकांच्या अंगावर पडतात आणि चिटकतात, त्यामुळे निर्माण होते. हे अशा प्रकारे बघा किडे दिसत आहे. यावर आरोग्य विभागाने तात्काळ दखल घ्यावी. कब से है कीड़ा, कब से?
हो गए, 8 दिन हो गया.
8 दिन से हो गया ना?
हाँ, ये का उसके कान में गया अभी मन की जाएगा जाएगा ऐसा झाड़ू से
कितना साल का लड़का था?
वो तो बड़ा है.
कितना साल का है तो भी?
25 साल का है.
हाँ, उसका कान क्या हो गया?
कान में गया उसके.
अच्छा, अभी किधर गए वो?
डॉक्टर पास.
अशा प्रकारे तो त्याच्या कानात किडा गेल्यानंतर डॉक्टरकडे गेले. और किधर किधर आहे? हे बघा असे.
गैलरी में और सब ये पूरे अंदर तक जा रहे हैं.
हे पूर्ण किडे तयार झालेले आहेत.
ये अंदर
नागरिकांच्या प्रत्येक घरात हे किडे दिसत. हे पहा, ह्या घरावरच्या दारावर किडे तयार झालेले आहेत. हे अशा प्रकारचे किडे सर्वत्र दिसत आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर पूर्व या ठिकाणी. हा,
कम है, वो हमारा ज्यादा है वो.
हे असे किडे तयार झालेले पूर्ण गठ्ठा त्या गठ्ठा येतात, ते किड्यांच्या अंगावर पडतात. हे असे किडे. तुमच्या घरावर काय होतं? तुमच्या घरावर पण होतं ना?
होतं.
पडलं?
मी त्या झटकी ते काय करायचं येते ना ते आग काढली आता.
हे असे किडे आहेत सर्व.
हे आलं ते यांच्या इमारत सांगा आपल्या घरी.
तरी नगरपालिकेने या ठिकाणी फवारणी पण करावी अशी त्यांची विनंती आहे.